भाजप पाठोपाठ शिवसेनेनेही लोकसभेच्या जागेसाठी आपल्या पहिल्या उमेदवारांची यादी आज जाहीर केली आहे. यात 21 जणांचा समावेश आहे. सुभाष देसाई यांनी ही यादी जाहीर केली आहे, तर इतर जागा रविवारी जाहीर करू असं त्यांनी सांगितलं आहे. तर नेमकं लोकसभेचं तिकीट कोणाकोणाला मिळालं आपण आता जाणून घेऊया.
पहिली यादी: दक्षिण मुंबई अरविंद सावंत, दक्षिण मध्य मुंबई राहुल शेवाळे, उत्तर पश्चिम मुंबई गजानन कीर्तिकर, ठाणे राजन विचारे, कल्याण श्रीकांत शिंदे, रायगड अनंत गीते, रत्नागिरी सिंधुदुर्ग विनायक राऊत, कोल्हापूर संजय मंडलिक, हातकणंगले धैर्यशील माने, नाशिक हेमंत गोडसे, शिर्डी सदाशिव लोखंडे, शिरूर शिवाजीराव आढळराव पाटील, औरंगाबाद चंद्रकांत खैरे, यवतमाळ वाशिम भावना गवळी, बुलढाणा प्रतापराव जाधव, रामटेक कृपाल तुमाने, अमरावती आनंदराव अडसूळ, परभणी संजय जाधव, मावळ श्रीरंग बारणे, हिंगोली हेमंत पाटील आणि उस्मानाबाद ओमराजे निंबाळकर. ही 21 उमेदवारांची यादी आज दिलेली आहे. 2 जागांची त्या जाहीर होतील 2 दिवसांनी. बहुधा आम्ही रविवारीच त्यांची घोषणा करू.
मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडी मराठीमध्ये जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून made in marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ मराठीमध्ये घेऊन येत असतो.